नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राम राम मंडळी, आपण आलो आहोत येळदरी, तालुका जत, जिल्हा सांगली येथे. जत तालुक्यामध्ये जत विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू झालेली आहे. येत्या 4 ते 5 दिवसामध्ये आचारसंहिता सुरू होणार आहे. त्या निमित्ताने आम्ही सध्या जत तालुक्यातील 2024च्या विधानसभा निवडणुकीचा कौल घेण्यासाठी आज पहिला दिवस येळदरी, तालुका जत, जिल्हा सांगली या ठिकाणी आलेलो आहोत. गेल्या जवळजवळ वर्षभरापासून जत तालुक्यामध्ये तब्बल 1.5 डझन उमेदवार निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत. त्यांनी तशी रणनीती अवलंबलेली आहे. काँग्रेसच्या वतीने विद्यमान आमदार विक्रमसिंह सावंत एकमेव उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये सध्या उतरण्याची शक्यता आहे. भाजपकडून जवळजवळ 3 ते 4 उमेदवार आहेत, अपक्ष उमेदवार आहेत, वंचित आघाडीचा उमेदवार आहे, तसेच जवळजवळ अपक्ष उमेदवार आहेत. हे सर्व उमेदवार सध्या आपापली भूमिका सध्या तालुक्यामध्ये स्पष्ट करताना दिसत आहेत. तालुक्यामध्ये सध्या भाजपचे जवळजवळ 4 ते 5 उमेदवार आहेत. त्यांचे भाजपचे 4 कार्यालय सध्या जतमध्ये आहेत. त्या माध्यमातून तिकीट मलाच मिळणार अशा पद्धतीची सध्या रणनीती ते अवलंबताना दिसत आहेत. तालुक्यामध्ये सर्वच उमेदवार मतदारांची गाठीभेटी घेत आहेत. सध्या एकंदरीत तालुक्यामध्ये काय वातावरण आहे, कशा पद्धतीने राजकारण सुरू आहे, विद्यमान आमदारांचं काय चाललंय, सध्या भाजपचे राज्याचे नेते गोपीचंद पडळकर यांनीही सध्या जत तालुक्यात उभारण्याची तयारी केलेली आहे. जत तालुक्यामध्ये मोठा विकास निधी आणल्याचे त्यांचे कार्यकर्ते सध्या सांगताना दिसत आहेत. त्यामुळे यावेळची 2024ची निवडणुकीचा धमाका यावेळी जत तालुक्यात जोरदारपणे या ठिकाणी सुरू होणार आहे. येणाऱ्या 5 ते 6 दिवसामध्ये आचारसंहिता सुरू झाल्यानंतर खरे चित्र या ठिकाणी बाहेर पडणार आहे. जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. गेल्या 30 ते 40 वर्षापासून हा तालुका पिण्याच्या पाण्यासाठी, शेतीच्या पाण्यासाठी या ठिकाणी टाहो पडतोय. म्हैसाळचं पाणी पश्चिम भागामध्ये साधारणतः 20 ते 22 गावामध्ये या ठिकाणी आलेलं आहे. तर पूर्व भागातील कोणत्याही गावामध्ये अद्याप म्हैसाळचं पाणी आलेलं नाही. म्हैसाळचं पाणी मिळावं यासाठी 1988 पासून या तालुक्याची मागणी आहे. जत तालुक्याच्या पूर्व भागामध्ये सर्वसाधारण शेतकऱ्यांचे 20 ते 25 एकर जमीन आहेत एका शेतकऱ्याची, मात्र एक शेर सुद्धा जारी होत नाही. अजूनही 25 ते 30 हजार लोक ऊस तोडीसाठी या ठिकाणी साखर कारखान्यात जातात, वीट भट्टीवर जातात. मात्र ही परिस्थिती थांबणार कधी? या तालुक्याच्या दुष्काळाचा कलंक थांबणार कधी? येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये म्हैसाळ योजनेच्या पाण्याची जोरदार चर्चा होते. निवडणुका संपल्या की त्या म्हैसाळ योजनेची फाईल पुन्हा बंद होते. 2000 कोटीची तरतूद म्हैसाळच्या पाण्यासाठी सध्या केल्याचे काही ठिकाणी कामही सुरू आहेत. मात्र अद्याप पूर्व भागामध्ये गावागावात पाणी अजूनही पोहोचलेलं नाही. अजूनही लोक टाहो पडतात, मोर्चे करतात, आंदोलन करतात, रस्ता रोको करतात, काही सामाजिक कार्यकर्ते आंदोलन करतात. या पार्श्वभूमीवरती ही निवडणूक यावर्षी जोरदारपणे जत तालुक्यामध्ये रंगणार आहे. जवळजवळ 1.5 डझन उमेदवार सध्या निवडणुकीच्या मैदानात आहेत. काही प्रमुख उमेदवारांनी सध्या प्रचाराचा दौरा सुद्धा तालुक्यामध्ये केलेला आहे. विद्यमान आमदार विक्रमसिंह सावंत यांनी सुद्धा दौरा केलेला आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांनी सुद्धा दौरा केलेला आहे. तम्मनगौडा रवी पाटील यांनी दौरा केलेला आहे. तसेच त्यांच्या समवेत प्राध्यापक राजेंद्र कोळेकर यांनी दौरा केलेला आहे. काही अपक्ष उमेदवार आहेत, विक्रम ढोणेसारखे उमेदवार आहेत, त्यांनी सुद्धा तालुक्यामध्ये दौरा सुरू केलेला आहे. त्यामुळे जनतेचा कौल काय आहे, जनतेच्या मनात काय आहे, यासाठी आम्ही आजपासून तालुक्याचा दौरा या ठिकाणी करणार आहोत. कौल जनतेचा हे ब्रीद वाक्य घेऊन आम्ही आजपासून हा दौरा करणार आहोत. आपण आलो आहोत येळदरी, तालुका जत, जिल्हा सांगली येथे. बघूया या गावामध्ये जनतेचा कौल काय आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रकाश करगणीकर जतून. आता विधानसभा निवडणूक सध्या लागलेलीच आहे, अजून अजून आचारसंहिता लागलेली नाही. येत्या काही 10-15 दिवसात लागेल. सध्या तालुक्यात उमेदवार सुद्धा भरपूर आहेत. भाजपन 4-5 जण उमेदवार आहेत सध्या. तिकीट मलाच मिळते म्हणून छातीठोक सांगणार सुद्धा भरपूर आहेत. त्यामध्ये काँग्रेसमध्ये सध्या आता एकमेव आमदार विक्रम सावंत आहेत. तर नेमकं आमदार विक्रम सावंत यांनी काय काम केले, तुम्ही काय सांगू शकाल?
केलं विक्रम सावंत पण बरं, आपल्या आमच्या गावासाठी भरपूर काम केलेलं आहे.
केलेलं आहे.
आपल्या देवासाठी 50 लाख रुपये दिले. रोडसाठी पण पैसे भरपूर मंजूर केले.
बर बर देवस्थानचं काम पूर्ण झालेलं आहे?
नाही, जरा जरा राहिले.
अजून थोडंसं बाकी आहे.
थोडं बाकी राहिले.
बर बर. हे सोडून दुसरं काय काय काम केलेलं आहे?
दुसरं काय म्हणजे रस्त्याचे काम.
बर बर
त्याच्यानंतर सभा मंडप ग्रामपंचायतच्या ग्राम ग्राम तिथे एक सभा मंडप.
बर बर सभा मंडप एक केलेला आहे. बर, त्यासोबत आता नुकतेच आता भाजपचे विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर सुद्धा जत तालुक्यात उभा राहणार अशी चर्चा सुरू आहे. त्यांनी सुद्धा तालुक्यात निधी खेचून आणलेला आहे असं ते ठासून सांगतात.
आता सगळेजण म्हणतोय मी आणलोय, तो आणलोय.
बर.
सगळ्या लोकांना हे काय करायला गोलमाल करायला.
बर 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 बर.
विक्रम म्हणतोय मी आणलोय. गोपीचंद म्हणतोय मी आणलोय.
बर.
हे सगळ्यांना आम्हाला आता तसं कळणार नाही.
बर.
सगळं म्हणजे लोकांना काय आहे, मी आणलोय मी आणलोय म्हणतोय, कोण आणलंय?
हा.
तो पण पोस्ट लावलाय मी आणलोय, हे पण म्हणलाय मी आणलोय.
बर.
हे आम्हाला काय कळणार झाले कोण आणलंय नेमका.
बर
म्हणजे स्थानिक आमदारच आणणार.
बर.
मग त्यांनी धडपडलं असेल, त्यांनी पण आणलं असेल.
बर.
त्यांना पण आम्ही नाव ठेवत नाही.
बर.
परंतु सगळेजण काय आहेत, खुर्चीसाठी चाललंय सगळं.
सगळं खुर्चीसाठी खेळ चालू आहे, म्हणजे खुर्चीचा खेळ चालू आहे थोडक्यात. बरं, ते खुर्चीच्या खेळ सोबत हे सोडून अजून सुद्धा उमेदवार आहेत. एक गोपीचंद पडळकर, एक विक्रम सावंत जरी सोडले तर बाकी सुद्धा उमेदवार आहेत आपल्याकडे. आपले उमराणीचे डफळे सरकार आहेत, डबळे साहेब थोडक्यात, माजी आमदार विलासराव जगताप साहेब आहेत, तम्मनगौडा रवी पाटील आहेत, हे सोडून अपक्ष उमेदवार सुद्धा भरपूर आहेत.
हा,
तर ह्यांच्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
काय आता एक तो आजपर्यंत बाहेरचे लोक येऊन गेले, कितीतरी आमदार झाले ते, तर आपल्यातलं
बर,
स्थानिक पाहिजे.
स्थानिक व्हावं असं आमचं आहे.
म्हणजे तुम्हाला स्थानिक उमेदवार पाहिजे आहे, बरोबर ना?
हा, अमोल डफळे आहे, त्याच्यानंतर रवी पाटील आहे, आणि ह्यांच्यात भाजपमध्ये भांडण झालं ना 100% विक्रम येणार.
बर, अमोल डबळे साहेब आहेत, तम्मनगौडा रवी पाटील आहेत, म्हणजे विक्रमदादा सावंत हे 100% येणार असं तुमचं मत आहे.
म्हणजे यांच्यात बीजेपीमध्ये भांडण झालं
तुमचं काय मत आहे?
मला.
माहित नाही. तुम्हाला काय वाटतंय, कोण येईल असं वाटतं तुम्हाला?
आता प्रयत्न कोण करेल ते, हा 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 तिकीट कोणाला
म्हणजे जे कोण प्रयत्न करतील ते येतील. तुम्हाला काय वाटतंय कोण येईल?
<laughs>
बोला, बोलायला काय अडचण नाही. ठीक आहे, चला मी तुम्हाला अजून एक प्रश्न विचारतो. काल परवा आपल्या इथं जतमध्ये कार्यकर्त्यांमध्ये काय तर हाणामारी झाल्या असा विषय झाला, त्या बघितला, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हा झाले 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 बघितलं व्हिडिओ. तसं शेख तो भांडून ह्यांनीच आता स्टेजवर भांडायला आले ना, आमच्यासारखी पब्लिक काय करणार?
बर.
ही राजकारणी मोठी मोठी लोकच भांडायला आले ना, मग आम्ही पण हे असं माझं पार्टी तुझं पार्टी म्हणून त्यांनी सांगायला पाहिजे की सगळ्यांना असं भांडू नका, सगळं तर एकत्र होऊन हे करूया, निवडून लढूया, कोणाला मिळतंय तरी लढूया, त्याच्यामुळे पाठिंबा आपण हे करूया म्हणायला पाहिजे.
बर. बर, निवडणूक लढूया. बर बर
ह्यांनीच माझा माणूस तुझा माणूस हाणामारी करून उपयोग होत नाही, त्याचा गैरफायदा होतोय, काम होत नाही. मग
बर, अजून एक प्रश्न आहे, शेवटचा प्रश्न. भाजपनं उमेदवारी कोणाला मिळेल असं तुम्हाला वाटतंय?
काय सगळ्यांना मलाच पाहिजे म्हणते, तसं काय सांगू शकत नाही.
एक अंदाज व्यक्त करा तुम्ही, कोणाला मिळेल तुम्हाला असं वाटतं?
अंदाज ते काय सांगू शकत नाही, आता वरल्या लेवलला येणार ते.
ओके, ठीक आहे, धन्यवाद, नमस्कार.
वरल्या.
ಇಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಊರಿಗೆ ಬ್ಯಾಂಕ್ ಸಂಚಾಲಕ ಪದ ಕೊಟ್ಟಾರ ಆಮದಾರ್ ವಿಕ್ರಮ್ ಸಾವಂತ್ ಅವರು. ಹಾ, ಅದು ನಿಮ್ಮ ಏನ್ ಕೆಲಸ ಏನ್ ಆತವೇನು ಆಗಂಗದಾವ ನಿಮ್ಮ ಕೆಲಸ?
ಗಂಡಸ್ ಮಕ್ಕಳ ಸಸ್ಯಾರ ಅವ್ರ ಇವ್ರು ಹರಿದವ್ರು ಮಾಡವ್ರು, ನಾವು ಮುದುಕ್ ಮನುಷ್ಯರು ಸುಮ್ ಕುಂಡ್ರುದ್ರಿ.
ನಿಮ್ಮ ಊರಿಗೆ ನೀರಿಂದ ಏನ ಮೈಸಾಳಿಂದ ನೀರಿಂದ ಏನ್ ಬಂದಾವ್?
ಏನ್ ಅದಾವ್ರಿ ಎಲ್ಲಾರ್ಗು ನೀರ್ ಅದಾವ್ರಿ, ನೀರ್ ಅದಾವ್ರಿ.
ಸಾಕಷ್ಟು ನೀರ್ ಅದಾವ, ಕ್ಯಾನಲ್ ನೀರ್ ಅದಾವ. ಕ್ಯಾನಲ್ ಬಿಟ್ಟ ಮೈಸಾದಿಂದ ಕ್ಯಾನಲ್ ನೀರ್ ಬಿಟ್ಟಿರದಾವ್ರಿ. ಮೊನ್ನೆ ಒಂದು ಇಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಊರಿಗೆ ನಾವು ಮೊನ್ನೆ ಬಂದಿದೇವ್ರಿ ದುಷ್ಕಾಳಿ ತಾಳದಾಗ, ನಿಮ್ ಊರಾಗ ಟ್ಯಾಂಕರ್ ನೀರ್ ತುಂಬಲತ್ತಿರು,
ಇಲ್ಲಿ ತುಂಬ್ಕೊಂಡ್ ಹೋಗ್ತಾರ್ರಿ ಬಿರುಳ್ಕಾಯಿ ಹೋಗ್ತಾರೆ.
ಇಲ್ಲಿ ತುಂಬ್ಕೊಂಡ್ ಮತ್ತೊಂದ್ ಊರಿಗೆ ಹೋಗ್ತೀರೇನ್ರಿ? ಅಂದ್ರೆ ಇಲ್ಲೇ ನೀರ್ ಮಕ್ಕಳಿದ್ದು, ಬರೋಬರೇನ್ರಿ?
ಹಾ, ಇಲ್ಲಿ ಅದ.
ಹಾ ಹಾ ಹಾ. ನಿಮಗೆ ಏನ್ ಅನ್ಸದ್, ಯಾರ್ ಬರಂಗ ನಿವಡಾಶ್ ಅನ್ಸದ್ ನಿಮ್ಗೆ ಈಗ ಮುಂದಿನ ಸಲ?
ಏನ್ ನಮಗ್ ಯಾರ್ ತಿಳಿದ್ರಿ, ಯಾರ್ ಕೇಳ್ತಾರ, ಸುಮ್ ಕುಂಡ್ರುದ್ರಿ ಗಪ್ಪ.
ಏ ಹಂಗ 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 ಹಂಗ
ಯಾರ್ ಯಾರ್ ನೀವ್ ಯಾರ್ ಹೇಳ್ತೀರ ಹ್ಞೂ ಅನ್ನೋದು, ಗಪ್ ಕುಂಡ್ರುದ್ರಿ.
ಅಂದ್ರೆ ಯಾರು ಮನೆಯವ್ರು ಏನ್ ಹೇಳ್ತಾರೋ, ದೊಡ್ಡವ್ರು ಯಾರು ಹೇಳ್ತಾರೋ, ಮನ್ಯಾಗ ಯಾರು ಹಿರಿಯರ್ದಾರೋ ಅವ್ರು ಏನ್ ಹೇಳ್ತಾರೋ ಆಗ ಆಗ ನೀವು ಹೆಂಗ್ ಮಾಡೋರು, ಹೇಳ್ದಂಗ ಮಾಡೋರು.
ಅವ್ರ ಹೇಳೋದಂಗ ಮಾಡ್ಕೋತ ಮುದುಕಿಯಾಗಿ ಬಂದಿದೀವ್ರಿ. ಏನ್ ಮಕ್ಳಿಗೆ ಕೂಡ ತಿನ್ನೋದು, ಗಪ್ ಕುಂಡ್ರುದು.
ಹಾ, ಆಯ್ತಾಯ್ತು, ನಮಸ್ಕಾರ.
नमस्कार. येळदरी तालुका जत येथील तुकाराम बंडगर अण्णा माझ्या समवेत या ठिकाणी उपस्थित आहेत. अण्णा, काय चाललंय?
काय नाही, चाललंय की.
बर, काय पूजा चालली?
पूजा चालली.
बर, काय काय पाऊस पाणी झाले का व्यवस्थित?
झाले, झाले.
बर, यावेळी बाजरी कसं काय?
बाजरी आहे जर पाऊस.
आणि तुरीचं कसं काय चाललंय?
तुरी चांगलं आहे.
बर, गेल्या वेळेपेक्षा पाऊस बरा आहे?
बरं आहे.
बर बर, काय काय आता काय निवडणुकी हवा चालू झाली, काय माहिती आहे तुम्हाला?
दादाच आहे की काय.
दादाचा जोर आहे.
हो.
बाकीचे अजून 12-13 उमेदवार आहेत की.
असे ते खरं
गोपीचंद पडळकर आहेत, तम्मनगौडा रवी पाटील आहेत.
आहेत की.
त्यामुळं यांचं कसं कसं काय काय?
यांचं आता त्यांच्या त्यांच्यावर, आमचं आमचं दादा आम्हाला आणि दादा विक्रम दादा.
हा, विक्रम दादा आहेत होय.
हो.
मग काय दादाने काय कामं केलीत का इथं?
काय चिकार.
काय केलीत कामं?
मंदिराची कामं, ती सभा मंडप.
बर.
सगळं झालं.
बर, अजून काय काय केलीत?
आणि काय सगळं कामच चिकार झाले सगळं.
गेल्या 5 वर्षात किती वेळ आले ते गावामध्ये?
गावामध्ये आले ते चिकार झाले.
आलतोय गावात. बर बर, आता नवीन गोपीचंद पडळकर पण आले तिथं आपल्याकडं, ते बी आमदारच आहेत.
येते ते येते जाते, त्यांचं ते चाललंय.
लय मोठा निधी आणलाय म्हणून सांगायले त्यांचे कार्यकर्ते, 50 लाख कोटीचा आणला, 100 कोटीचा आणला.
हो म्हणायचं, सगळ्याला हो.
तुम्हाला काय निधी दिलेत गावात?
आम्हाला ते एक ते सभा मंडप त्यांच्या मार्फत.
दिलेत होय. बर बर बर. आणि काय दिले गावामध्ये?
आणि काय नाही.
बर बर बर, काय काय म्हैसाळचं पाणी आले का इथं?
आहे की कॅनल चालू आहे.
कॅनल चालू झाले?
हो.
ते मग गावात एकदम एक नंबर काम झाले मग.
एक नंबर झालं.
बर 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 बर.
चोर या लागले ते.
चोर आले तर का बरं, कशासाठी? काय गावात सोनं जास्त आहे काय?
सोनं कुठलं उग घर हुडकून बघायचं.
हुडकून बघायचं होय. बर बर बर, काय काय पाऊस पाणी बरं आहे का गावात यावर्षी?
काय चांगला आहे.
बर.
वल्ल दुष्काळ पडू दे, उन्हाळा नको.
बर. हा बरोबर. बाजरीच काय परिस्थिती बरी आहे का बाजरी?
काय बाजरी हो, कुणाला झालं कुणाला नाही झालं, पाणी येऊन ते सगळं हे झालं.
सगळं वाहून गेला.
वाहून गेलाय.
बर, मग आता तुरीच काय, तुरी बरी आहेत काय?
खाली पडलं वाकून. तुरी काय हो, सांगायला नाद करायचं ना.
हा. बर, तुरीमुळे यावेळेला जरा बरी आहे परिस्थिती.
होय.
ते पाणी आलं का? ते म्हैसाळचं पाणी पाठवून दिले म्हणून सांगतात सगळे.
आम्हाला काय नाही बघा, आम्हाला नाही, आमच्या तर त्याचं एक दंड बी केलं नाही.
हा, आणि पाईप टाकले काय प्लास्टिकचे ह्याचे त्याचे काय काय?
हो ना, असणाराला केलंय.
बर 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 बर.
आम्हाला काय नाही बघा.
बर, मग आता ते निवडणुकीचं आता चालू झाले, सगळे आमदार बिमदार याले सगळे काय?
करायच की हो.
हा.
हा, आपल्या हद्दीतलं आपल्या लोकांना आपण करायचं.
बर, कोणाचं जोर आहे आता येळदरीला?
आता काय अजून काय मला माहिती, मी अंगठी आहे हो, मला काय तेवढं माहिती नाही.
हा. माहित नाही. आणि ते बहादूर आहे.
हम्म.
शाळेत गेले नाही काय?
कुठलं शाळा हो?
मग ते सरकार म्हणते की शाळा सगळं आम्ही शिकवले 100%.
अंगठा आहे बघा, त्याने काय दिलं अंगठाच करायचं, नाही तर आमच्या कोपऱ्यात बस.
हा. 100% साक्षर केलोय म्हणून मानते सरकार.
नाही नाही हो.
हा, ते प्रौढ शिक्षण झालं नाही काय ते येळदरीत?
नाही. नाही, काय नाही बघा, तसलं काय केलं नाही.
बर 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 बर.
आम्ही जुना आहे हो, 75 वर्ष सुद्धा हो.
ए मग लय बर बर. मग निवडणुकीच काय आता?
काय तुम्ही सांगताय ते ऐकतो.
कुणाला निवडणूक आता बरेच जण आहेत आता.
हा.
आता विक्रम दादा आमदार आहेत ते येणार आहेत, गोपीचंद पडळकर आमदार आहेत ते फिरालेत, तम्मनगौडा रवी पाटील फिरालेत.
हम्म. हम्म.
त्यानंतर मग ते काय कोणाचा जोर आहे इथं?
आता अजून काय मला काय कळालं नाही. मी एक दिवस घरात सौदत्तीला जाऊन आले, चिंचलीला जाऊन आले, पंढरपूरला जाऊन आले, नुसतं फिरतीवर आहे.
हा हा, फिरचू काय नुसतं?
हा, गावातलं काय माहिती नाही.
बर. हा हा, ठीक आहे. ಕನ್ನಡದ್ರಿ ಊರ್ ಯಾವ್ದ್ರಿ ನಿಮ್ದ?
ಹಾ. ನಮ್ದು ಎಳಜೇರಿ.
ಎಳ್ದ್ರಿ ಅದ.
ಹಾ.
ಯಾನ್ ಊರಾಗ ಏನ್ ಮಳಿ ಬಿಳಿ ಆಗ್ಯದ ವ್ಯವಸ್ಥಿತ ಎಲ್ಲ?
ಹಾ, ಮಳೆ ಆಗೈತಿ.
ಮಳಿ ಚಲೋ ಆಗ್ಯದ.
ಹಾ.
ಆಯಿಂದ ಯಾನ್ ಬಂದರಿ ಎಲ್ಲ ಜ್ವಾರಿ ವ್ಯವಸ್ಥಿತ ಬಂದದ?
ಹಾ, ಬಂದಾವ್ ಮಳೆ
ಬಾಜ್ರಿ?
ಬಾಜ್ರಿ ತುರಿ ಬಂದಾವ?
ಈಗ.
ಬರ್ ಬರ್. ನಿವडणुकीत ಹೆಂಗ ನಡದ್ರಿ ಈಗ ಸಧ್ಯ? ಈಗ ವಿಧಾನಸಭಾ ನಿವडणूक ಬಂದದ, ಯಾರು ಗೊತ್ತ ನಿಮ್ಗ?
ಏನ್ ಇಲ್ರಿ ನಮ್ಗೆ ಏನ್.
ನಿಮ್ ಕಡೆ ಯಾರು ಬಂದಿಲ್ಲ ಇನ್ನ? ಬರ್ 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 ಬರ್. ಯಾನ್ ಕೆಲಸ ಬಿಲಸ ಅವೇನು ಊರಾಗ?
ಏನ್ ಕೆಲಸ ರೀ, ನಮ್ಮ ಹುಡುಗನ ವರ್ಷ ಆಯ್ತು ಹೊಲದ ಮೋದಿ ರೊಕ್ಕ ಬಿಟ್ಟು ಬಂದೇ ಇಲ್ಲ ನಮ್ಗ.
ಹಾ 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 ಹಾ.
ನಮ್ಮವ್ರು ಎಲ್ಲಿ ಬಂದ? ನಮ್ಮಲ್ಲಿ ಅವೇನ್ ಬಂದಿಲ್ಪ ತಮ್ಮ, ನಮ್ಗೇನ್ ತಿಳಿದಿಲ್ಲ.
ನಿಮ್ ಮೋದಿ ರೊಕ್ಕ ಬಂದಿಲ್ಲೇನು?
ಹೆಂಗ್ ಬರ್ತಾವ್ರಿ? ಇಲ್ಲ, ನಮ್ಗೆ ಬಂದಿಲ್ಲ.
ಬಂದಿಲ್ಲ. ಹಾ ಹಾ.
ನನಗ್ರ ಅನ್ಕ ಏನೂ ಇಲ್ಲ ನೋಡಿ, ಏನ್ ಪೆನ್ಷನ್ ಇಲ್ಲ ತಮ್ಮ. ನನ್ಗೇನ್ ರೊಕ್ಕ ಇಲ್ಲ, ರೂಪಾಯಿ ಇಲ್ಲ, ಹಿಂಗ ಅದನ್ನು.
ಹಾ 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 ಹಾ.
ನನ್ಗೇನ್ ಪೆನ್ಷನ್.
ಎಷ್ಟ್ ಹುಡುಗರ ಅದಾರ ನಿಮ್ಗ?
ನನಗ್ ಒಬ್ನೇ ಅದ.
ಒಬ್ಬನೇ ಅದಾನ. ಹಾ ಹಾ ಹಾ. ಬರ್ ಬರ್, ठीक आहे.
ಮಕ್ಳು ನೋಡಿದ್ರ
काम करतोय. सध्या आता निवडणुकीचं वातावरण आहे. थोड्या दिवसात आचारसंहिता लागेल. त्या तालुक्यात उमेदवार सुद्धा भरपूर आहेत. हो, भरपूर आहेत. तसं काँग्रेस पक्षाकडून आमदार विक्रम सावंत यांचं नाव पुढे येत आहे, तर भाजपमधून 4 ते 5 उमेदवार आहेत. तर 4 ते 5 उमेदवार, अजून नेमकं नाव अजून कोणाचं निश्चित झालेलं फिक्स नाही आहे. हे सोडून अजून अपक्ष उमेदवार सुद्धा भरपूर आहेत, बरोबर आहे? तर तुम्हाला काय वाटतंय, कोणाला उमेदवार मिळेल किंवा कोण निवडून येईल, काय वाटतंय तुम्हाला?
उमेदवारी आता काय त्यांच्या ह्याच्यामध्ये कोणाला मिळतंय कोणाला
बर.
पण काय सांगता येत नाही तसं.
बर.
पण आम्ही ते विकासाच्या दृष्टीनं भाजपच निवडू.
बर. विद्यमान आमदारांनी काय कामं केली तुमच्या इथे?
त्यांनी सुद्धा केले, संजय काकांनी पण केले.
बर.
ते काय आम्ही काय त्यांना नाव ठेवायचं.
विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही महत्व देत आहे थोडंसं. जी विकास झाले त्या विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही महत्व देऊन त्या त्या संबंधित म्हणताना त्या संबंधित व्यक्तीला किंवा पक्षाला तुम्ही ते मतदान देत आहे, बरोबर. आणखी काय सांगता येईल तुम्हाला आता निवडणूक संदर्भातलं?
संदर्भात काय?
कारण का माहिती का, तुम्ही आता म्हटलं विकासाला मुद्दा देतो किंवा संजय काकाला आम्ही मतदान दिलो, तर हे मतदान जर दिलेलं ठीक आहे, परंतु ह्यासोबत तालुक्यात एकाच पक्षात 4 ते 5 उमेदवार आहेत. अजून नेमकं तिकीट कोणाला अजून तेही फायनल नाही.
ते फायनल
आणि तसेच त्यांचे कार्य सुद्धा जास्त आहेत, बरोबर आहे? त्यामुळं अजून उमेदवारांची चाचपणी फायनल झालेली नाही पक्षाकडून. होईल, आज ना उद्या होईल, 100% होईल, होणारच आहे. तर त्यासाठी तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर देणार का उमेदवार म्हणून देणार आहे?
विकासाच्या मुद्द्यावर जे पक्ष देईल त्यांना.
त्यामध्ये अजून दोन संभ्रम अवस्था आहेत. आता तालुक्यातला उमेदवार, बाहेरचा उमेदवार.
या तालुक्यातला.
म्हणजे तुम्हाला तुम्हाला तालुक्यातला उमेदवारच पाहिजे, बाहेरचा उमेदवार नको आहे. बाहेरच्या उमेदवारासाठी तुमचा नकार आहे.
नकार आहे. समाजाचा असू दे, दुसऱ्या समाजाचा आपल्याला काय संबंध नाही.
ठीक आहे, समाज कुठलं काय? सगळं समाज आपलंच आहे.
तालुक्यातलं काय पण, कुठलं पण समाज असू दे, माणूस तालुक्यातला उमेदवार पाहिजे.
तालुक्यातला उमेदवार तुम्हाला पाहिजे. बरोबर बरोबर. हा, आता तुम्ही लगेच आता निवडणूक सुद्धा जाहीर होतील, प्रचारला म्हणजे यंत्रणा सुद्धा सगळे लागतील, कामाला येतील. तुमच्या तालुक्यात सुद्धा एक काँग्रेसकडून बँकेच्या संचालकांची निवड झालेली आहे तुमच्या गावातला.
चलो, ठीक आहे. त्यांच्याकडनं काही कामं वगैरे झालेले आहेत?
अरे त्यांचे ते त्यांच्या लेवलला त्यांनी केलं.
त्यांच्या लेवलला त्यांनी कामं केले, त्यामुळे त्यांना पक्षानं संधी दिली आहे.
त्यांना काय आम्ही दोष देत नाही त्यांना काय, पण आम्ही वरच्या लेवलला आम्ही फक्त बीजेपी.
बीजेपी वरच्या लेवलला म्हणजे कुठल्या लेवलला?
नरेंद्र मोदी आणि हे आपले
हा, नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री शिंदे यांच्या बाजूने त्यांच्या लेवलला तुम्ही मतदान करणार.
शिंदे यांच्या बाजू.
नमस्कार काका, धन्यवाद.
नमस्कार, आपण आलो आहोत येळदरी तालुका जत जिल्हा सांगली येथे. या गावामध्ये इथं किराणा दुकानाच्या मावशी आहेत. मावशी नमस्कार.
नमस्कार.
काय ह्या वर्षी पाऊस कसा झालाय गावामध्ये?
पाऊस झाले बरं.
बर, पाऊस झाल्यामुळे पिकं बिकं व्यवस्थित आहेत, सगळे जनावर बिनावर व्यवस्थित आहेत. त्यावेळेला काय उत्पन्न वाढले का लोकांचं?
आहेत आहेत. वाढलेलं काय थोडं वाढलंय, थोडं पाण्याने गेलंय.
बर, त्यामुळे नुकसान बी झालंय आणि फायदा पण झालाय.
झालंय, फायदा पण झालाय.
तुम्हाला दुकानाला काय जरा थोडंसं गिऱ्हाईक वाढलेत काय?
ना आहे तेवढंच आहे गिऱ्हाईक.
गिऱ्हाईक काय वाढण्यात जास्त?
हा.
बरं, का आता 5-7 दिवसात आचारसंहिता सुरू होणार आहे, त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीचा माहोल सुरू झालाय.
हा. हा.
तुम्हाला काय माहिती आहे का त्याचे?
आम्हाला काय माहिती हेच की राजकारण चाललेलंच आहे.
हा, चाललेलं आहे. कसं वाटतं तुम्हाला आता राजकारण चाललंय ते?
आलं चाललंय, आता तालुक्याचा विकास करणारा माणूस पाहिजे.
हा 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 तुम्हाला काय आता इथं काय विकास निधी वगैरे आलाय का गावात काय?
गावात आलेलं माहित आहे सोडा, सरपंच सदस्य असलेलं त्यांना माहिती आहे. आम्ही कशाला तेवढं चौकशी करायला जायचं.
हा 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 मग आता कोणाचं जोर आहे तिकडं आता? आता जवळजवळ 12-13 उमेदवार उभे आहेत, त्यापैकी काय कोणाचं जोर आहे इकडं?
हा.
लोक काय म्हणतात कोणाला द्यायचं यावेळेला काय?
ते लोक काय का म्हणे, ते आमचं मत आमच्या तालुक्याचा विकास करणारा माणूस पाहिजे.
हा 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 त्याला द्यायचं आहे.
हा.
हा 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 गावामध्ये शाळेची काय अवस्था आहे?
शाळा चांगला आहे.
शाळा चांगला आहे.
होय.
त्यानंतर गावामध्ये वेगवेगळ्या जे कृषी विभागाचे लोक आहेत, आरोग्य विभागाचे लोक आहेत, पशुवैद्यकीय विभागाचे लोक आहेत, येतात का गावात?
होय. येते.
येतात सगळे.
येते.
म्हणजे एकंदरीत कामकाज व्यवस्थित आहे.
हा, करतेत करते.
ते म्हैसाळचं पाणी जे पायपा गेले तुमच्या गावाजवळ, तुम्हाला काय फायदा झाला का त्याचा?
फायदा झाले की पाणी चाले की.
पाणी आले?
होय.
बर, शेतामध्ये आले सगळ्यांच्या
ते आले तालुक्यात इकडे फिरून गेले, दूरला गेले आपल्या गावावरनं.
गेले ना?
थोडं काय शेतकऱ्याला फायदा झालाच की.
बर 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 फायदा झालाय, फायदा झालं झालं, फायदा फायदा झाला, फायदा झाला.
एक शेतकऱ्याला झालं तर काय 10 शेतकऱ्याला झालं तर झालंच की.
बरोबर आहे. ठीक आहे, धन्यवाद.